नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण आंब्याचा मऊ लुसलुशीत रसाळ आंब्याचा शिरा बनवणार आहोत. तर आंब्याचा शिरा बनवताना खूप साऱ्या टिप्स नेहमीप्रमाणे मी तुमच्याबरोबर शेअर केल्या आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात आधी एका कढईमध्ये एक वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. सुरुवातीला तूप न टाकता दोन ते तीन मिनिटांसाठी मंद आचेवर हा भाजून घ्यायचा आहे. आता या शिऱ्याचा प्रमाणासाठी कुठली घरातील एखादी वाटी किंवा मेजरिंग कप किंवा एखादं भांडं तुम्ही सेट करून घेऊ शकतात. हे सर्व पदार्थ आपल्याला समप्रमाणात घ्यायचे आहे, त्यामुळे एकच वाटीचं प्रमाण या ठिकाणी ठेवायचं आहे. हलकासा रवा भाजला गेला की यामध्ये एक वाटी साजूक तूप टाकायचं आहे. तर हे तूप थोडंसं मी मेल्ट केलेलं यामध्ये वापरलेलं आहे, खूप घट्ट तूप वापरलेलं नाही आहे. रवा चांगला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. हवं तर तुम्ही डालडा तुपाचाही वापर करू शकता. जर तुम्ही डालडा तूप वापरणार असाल तर एक मोठा चमचा साजूक तूप अवश्य घाला, त्यानेही चव खूप छान येते. आता एकीकडे रवा भाजतोय तोपर्यंत दुसऱ्या गॅसवर एका भांड्यात एक वाटी दूध आणि एक वाटी पाणी हे आपल्याला गरम करत ठेवायचं आहे. जर तुम्हाला पाण्याचा वापर करायचा नसेल तर तुम्ही दोन वाटी दूध गरम करत ठेवलं तरीही चालेल. आता हा रवा भाजला गेला आहे कशावरून समजावं की हा रवा जसा भाजला जातो तो तूप सोडायला लागतो, इतपत तो आपल्याला मंद आचेवर भाजायचा आहे आणि सतत ढवळत राहायचा आहे. रवा बघू शकता छान खमंग असा भाजला गेला आहे. रवा कच्चा राहिला की तो टाळ्याला चिटकतो, त्यामुळे रवा व्यवस्थित भाजून घेणं गरजेचं आहे. आता आपण यामध्ये गरम करून घेतलेलं दूध पाणी थोडं थोडं करत टाकत जायचं, नाहीतर एकदम टाकलं की ह्या दुधाची वाफ आपल्या हातावर येते किंवा याची शिंतोडे ते आपल्या हातावर येऊन चटका बसण्याची शक्यता असते, त्यामुळे थोडं थोडं करत टाकायचं आहे आणि असं ढवळून घ्यायचं आहे. आणि मंद आचेवर एखाद दोन मिनिटासाठी याला चांगली एक दणदणून वाफ काढून घ्यायची आहे. तर हे बघा अशी छान याला वाफ बसलेली आहे. याआधीसुद्धा मँगो रवा केक कसा बनवायचा याची रेसिपी मी आपल्या चॅनलवर अपलोड केली आहे, तिथे जाऊन तुम्ही नक्की चेक करा. आता एक वाफ निघाली की यामध्ये एक वाटी साखर टाकायची आहे. साखर टाकल्यानंतर याला पुन्हा चांगलं ढवळून घ्यायचं आहे आणि पुन्हा एखाद दोन मिनिटासाठी आपल्याला याला पुन्हा वाफवून घ्यायचं आहे. साखर टाकली की हा पुन्हा असा छान असा पातळ व्हायला लागतो. एक छान वाफ दोन मिनिटाची काढली गेली आहे. आता आपण यामध्ये आंब्याचा रस टाकून घेऊयात. तर दोन छोट्या आकाराचे आंबे स्वच्छ धुवून त्यांची साल काढून मिक्सरवर फिरवून घेतलेले आहे. तर एक वाटी या ठिकाणी आंब्याचा रस घ्यायचा आहे, यालाही मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. तोपर्यंत तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निःशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघा रंग किती सुरेख आलेला आहे, कुठलाही आर्टिफिशियल कलर आपण यामध्ये घातलेला नाही आहे, तरी रंग बघू शकताय. आता चार वेलदोडे फ्रेश कुटून मी यामध्ये ॲड केले आहे. वेलदोडे टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरीही चालेल. शेवटी पुन्हा एखाद मिनिटासाठी मंद आचेवर एक वाफ काढायची आणि आपला इथे असा मऊ लुसलुशीत रसाळ आंब्याचा शिरा रेडी झालेला आहे. तर तुम्हीसुद्धा या सीझनमध्ये या टिप्स वापरून आंब्याचा शिरा करून बघा. तुम्हाला हा आंब्याचा शिरा कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.